Good morning. आपण आलो आहोत पिंपरी चिंचवडमध्ये, टू बी स्पेसिफिक चिंचवड डीमार्टला, आणि आपण चाललो आहे सायन्स पार्कला. एक एक्झिबिशन आहे, ते आपण आज एक्सप्लोअर करूया. चलो. वाढतं पिंपरी चिंचवड, एकदम हायटेक, विषय खोल. इकडे ऑटो क्लस्टर आहे आणि तिकडेच बाजूला सायन्स पार्क आहे, तिकडे आपण जाणार आहोत. सायन्स पार्क आणि तारांगण सुद्धा आहे इथे, गर्दी पण आहे मस्तच. हे सायन्स पार्क आहे, आपल्याला जायचं राईटला तारांगण, आणि इथे शॉप वगैरे पण आहे, सायन्स शॉप, नक्की व्हिजिट करा, मस्तच. केवढा मोठा आहे बघा, पन्नास फीट बाय अठ्ठेचाळीस फीट, एवढा मोठा आहे. Wow. Animal kingdom of Konkan geoglyphs. इकडे हे देवराटीबद्दल आहे, म्हणजेच देवराई. भारी भारी भारी. इथे कोण आहे पण? साडवली, साडवलीच आहे कॉन्टॅक्ट्स. आणि हे सगळे बिझनेस आहेत, आगाशे, चटण्या, टूर्स अँड ट्रॅव्हल्स वगैरे. आपण घेतलं आहे पीठ आंबोळीचं आणि होममेड वगैरे. आणि इकडे आहे किल्ले, हे आहेत किल्ले सुवर्णदुर्ग, रसाळगड, रतनगड, बाणकोट. मस्त. कोकणातल्या पायऱ्यांच्या विहिरी, ह्या विहिरी आहेत बघा. आणि हे आहेत मंदिरं. वाव. आणि हे प्लॉटिंगवाला आहे गीते असोसिएट्स. आणि हे कांदळवन पर्यटन दापोलीला पण आहे.
नाचणे. Kokan Beyond Beaches आणि हे टी शर्ट्स वगैरे आहेत बघा. सो कोकण बियॉन्ड बीचेस भरपूर गोष्टी आहेत. हे जिओ क्लिप्स आहेत. रात्रीचे बघ काय भारी दिसतंय. त्यानंतर कांदळवन आहेत, विहिरी, मंदिर, गडकिल्ले, कातळशिल्प, लेण्या, भरपूर काय काय मस्तपैकी खायला आहे. हार्टी मिल्स, आंबोळी, उसळ, दडपे पोहे. तर दडपे पोहे आपण घेऊया आणि काम भारी करूया. सो आपण दडपे पोहे घेतलेत आणि खाऊया आणि निघूया.